नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, तुम्ही ज्याची आतुरतेने वाट पाहत आहात त्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्यातील प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या मनात सध्या एकच प्रश्न आहे की पुढील 4000 रुपयांचा हप्ता नेमका कधी बँकेच्या खात्यात जमा होणार? या हप्त्याच्या वितरणामागे असलेल्या प्रशासकीय प्रक्रियेची अचूक माहिती आज आपण घेणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यापूर्वी राज्य सरकारला काही महत्त्वाच्या टप्प्यातून जावे लागते. हे टप्पे खालीलप्रमाणे आहेत. 1. सध्या राज्यात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनादरम्यान नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी आवश्यक असणारी पुरवणी मागणी सादर करणे अनिवार्य असते. 2. पुरवणी मागणी सादर झाल्यानंतर या निधी वितरणासाठी राज्यपालांकडून मंजुरी मिळवावी लागते. 3. राज्यपालांची मंजुरी मिळाल्यावर पात्र लाभार्थ्यांसाठी निधी वितरणाचा सविस्तर उल्लेख असलेला विशिष्ट GR राज्य सरकारकडून तातडीने काढला जातो. प्रशासकीय प्रक्रियेनुसार या हप्त्याची पुरवणी मागणी साधारणपणे 13 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीत सादर होण्याची शक्यता आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढील आवश्यक कार्यवाही तातडीने केली जाईल. सध्याची सर्व प्रशासकीय गती आणि आवश्यक टप्पे विचारात घेता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता 20 डिसेंबरच्या पूर्वी कधीही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची प्रबल शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, ही गोष्ट लक्षात घ्या की सध्या या हप्त्यासाठी अद्याप शासकीय मंजुरी मिळालेली नाही आणि कोणताही अधिकृत GR आलेला नाही. अधिकृत घोषणा होताच हा हप्ता 20 डिसेंबरच्या आत कधीही वितरित होऊ शकतो. शेतकरी बांधवांनी कोणत्याही खोट्या माहितीवर विश्वास न ठेवता फक्त शासकीय आणि विश्वसनीय स्रोतांकडून आलेल्या माहितीचीच नोंद घ्यावी. आपण सर्वांनी 20 डिसेंबरपूर्वी अधिकृत GR येण्याची वाट पाहूया. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.